हॅलो फ्रेंड्स, तर बघा आता आम्ही जाणार आहोत खाली. खाली म्हणजे विवाला जाणार आहोत आमच्या नवीन घरी, कारण की तिथे आणखी माझं खूप सारं सामान राहिलेलं आहे बघा. कपडे तर राहिलेले आहेतच, तसंच साड्या मी थोड्याफार घेणार आहेत, कारण सणासुदीला लागतातच आपल्या साड्या, नाही म्हणलं तरी. आणि तनिष निमिष गेलेले आहेत ऑलरेडी तिथेच, कारण निमिषला हेअरकट करायची होती ना, त्यामुळे निमिष आधी गेलेला आहे. चला तर आता आपण जाऊया विवाला आणि सगळं काही आज पूर्ण जे काही सामान आहे ना सगळं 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 म्हणजे सगळंच आपल्याला इकडे घेऊन यायचं आहे, म्हणजे जे लागणार आहे. आणि बाकी सामान आम्ही काय करणार आहोत ते पण तुमच्या शेअर करणार आहे आम्ही. चला तर आपण निघूयात, डोर वगैरे लावून घेऊया. तसे आता साडेपाच वाजलेत बघा, मला वाटतंय मोस्टली आठपर्यंत तरी व्हायला पाहिजे काम तिथलं. बघूया आपण कधी होतं. आणि कपड्याची मशीन लावलेली होती बघा, आणि आता ती कपड्याची मशीन कपडे वाळू घालायचे राहिलेले माझे. तर कपड्याची कपड्याची मशीन आलेली आहे, तुम्हाला मी दाखवलेलंच आहे बघा. तर कपड्याची मशीन पूर्ण चाळीस मिनिटावरती चालते आणि झालेली आहे पूर्ण. तर आता घरी गेल्यानंतर वाळू घालेन मी. चला तर आता आपण निघूयात. तर बघा इथे एवढं सामान काढलेलं आहे, म्हणजे साहित्य काढलेलं आहे. हे बघा किती खाली खाली वाटतंय टीव्ही काढल्यामुळे. हे सगळं साहित्य आता पॅक करून गोडाऊन मध्ये द्यायचं आहे. ओटीजी पण द्यायचं, खूप घाण झाले पण तसं द्यावं लागणार आहे आता मला असं वाटतंय. हे बघा इतकं सगळं सामान द्यायचंय. हे कर्टन इथे बॅग पडले, हर्बलचे प्रोडक्ट घेऊन जायचं राहिलेलं आहे. आणि आमचा हा मायक्रोन बघा खराब झालेला आहे, त्यामुळे आता तो हे एक्सपायर झालेलं आहे. किसानचं मिक्स फ्रूट वाला हे पण घ्यायचंय. हे बघ तनिष, हे सगळं सगळं द्यायचं आपल्याला. तनु ही तर मग सामान हे काढायचं बाहेर, ते काढ बाहेर सगळं. डिशवॉशर द्यायचंय. चला आता आवरूया. गोडाऊनला आत्ता जे जे काही सामान होतं ना ते तुम्हाला दाखवलेलं आहे, कारण किचनमधली क्रॉकरी आहे ना ते गोडाऊनमध्ये देणार आहे. आणि ते बघा चपल्या खूप साऱ्या राहिलेल्या आहेत, म्हणजे माझ्याच खरं तर राहिलेल्या आहेत, म्हणून मी आलेले आहे इकडे. कारण की चप्पल घेऊन जाणं खूप गरजेचं आहे, सगळ्या चपला, कारण की वेगवेगळ्या ड्रेसवरती आपण घालतो बघा, काही तर किटी पार्टी म्हणा, काही तर कार्यक्रम म्हणा, प्रोग्राम काय असेल तर घालतो. मग म्हणलं सगळेच घेऊन जावं चप्पल, कारण आपल्या लेडीजच्या कशा खूप मोठ्या शूजसारख्या चप्पल नसतात बघा, त्यामुळे सगळे चप्पल इथे मी माझी काढून घेत आहे. आणि एका ताईची कमेंट आली होती की तुम्ही का बरं एवढं मोठं छान घर सोडून तुम्ही छोट्या घरात शिफ्ट होत आहात. तर ॲक्च्युली ताई आम्ही ना घराचं रिनोव्हेशन करतोय ना, त्यामुळे आम्ही आमचं जे काही जुनं घर आहे ना तिथे आम्ही शिफ्ट झालेलो आहोत. आणि त्यानंतर बघा सहा ते सात महिने आम्ही जुन्या घरीच राहणार आहोत. आणि त्याच्यानंतर जे काही फर्निचर वगैरे झाल्यानंतर मग इकडे शिफ्ट होऊ. त्याच्यानंतर मग जे काही पुढचं म्हणजे जे काही पुढचं असेल ते सगळं काही तुमच्यावर शेअर करणारच आहे. तसंच घरामध्ये काय काय आम्ही नवीन करणार आहोत ते सगळं काही तुमच्यावर शेअर करणार आहे मी. आणि त्यानंतर बघा एवढे ढिगारा चप्पलचा साठलेला आहे आणि ऑलरेडी त्या तिघांचे चप्पल ते घेऊन गेलेले आहेत आणि तिथे एक दोन जोड निमीचे राहिलेले आहेत. त्यानंतर राहिलेले आहेत बघा हे सगळे माझे चप्पल. तर मला ॲक्च्युली माझी एक फ्रेंड सोसायटीतली म्हणत होती, अगं काय म्हणे किती चपल्या तू घेतलेल्या आहेत असं तसं. नंतर माझ्या जीवालाच इतकं वाटायला काय किती हावरेपणा आहे अक्षरशः. ती तर मला म्हटली की तू दुकान बिकान टाक बाई म्हणली, एवढ्या मोठ्या चपल्या तू हे केलेल्या आहेत. पण ती काय तशी हावरी वगैरे म्हणली नाही मला, पण ती तशी म्हणली की बोलता बोलता बोलून गेली की दुकान वगैरे टाकायला पाहिजे बाबा, इतक्या चपल्या आहेत तुझ्याकडे. म्हणजे एवढ्या आहेत. आणि बाहेरचं जे स्टँड आहे ना तिथे पण चप्पल भरपूर प्रमाणामध्ये आहेत बघा. आणि आता मी जे काही चांगले आहेत चप्पल ते आता ठेवून घेणार आहे आणि बऱ्याचशा अशा खराब झालेत ना ते कचऱ्यामध्ये टाकून देणार आहे. आणि खूप सारे असं होतं बघा, आपण लेडीजचं कसं असतं, सगळे काही ब्रँडेड चपल्या नसतात आपल्या, काही काही अशा नॉर्मली दोनशे दीडशेच्या पण चप्पल आहेत ॲक्च्युली माझ्या. आणि अशा महागड्या पण चप्पल आहेत. आता मी काही हे करत नाही आहे खरं, कारण की सगळ्या प्रकारच्या आपल्या लेडीजला व्हरायटी हव्या असतात बघा. साडीवरच्या वेगळ्या, ड्रेसवरच्या वेगळ्या, वन पीसच्या वेगळ्या, शॉर्ट ड्रेस घातलं तर शॉर्ट ड्रेसवरती वेगळ्या असते त्या. त्यामुळे वेगवेगळ्या पद्धतीच्या आपण चप्पल वेअर करत असतो. त्यामुळे मी इथं घेतलेल्या आहेत भरपूर प्रमाणामध्ये. आणि इथे निमीचा जो काही सँडल आहे ना तो पण मी घेतलेला आहे. आणि माझे ॲक्च्युली माहेरचे पण आले होते ना त्यावेळेस पण ते तसेच म्हणले होते, म्हणजे माझे बहिणीचे मिस्टर म्हणते काय म्हणे पाहुणे बिहुणे आलेत का इतके कोणी चपल्या दिसतात बाहेर. ॲक्च्युली कसं होतं माहिती आहे का, मुलांचे खूप सारे जोड असतात, म्हणजे स्कूलचा सँडल, शूज स्कूलचा, नंतर स्पोर्ट शूज एक असतो स्कूलचा, त्यानंतर आपल्या इथं जिथे काही पुण्यात फिरायचे जे मॉलमध्ये वगैरे ते चप्पल वेगळ्या असतात पोरांच्या, सँडल वेगळा असतो, शूज वेगळा असतं, हे सगळं काही असतं बघा पोरांचे भरपूर होतं. आणि त्यातनं आपल्या लेडीजचे तुम्हाला मी बोललेच की भरपूर प्रमाणामध्ये असतात. तर चप्पलचा वगैरे राहाडा सगळा मी आवरलेला आहे. त्यानंतर हे वरच्या बघा बॅग माझ्या राहिले आहेत, वर मधले बघा दोन तीनच कप्पे फक्त माझं घेऊन गेलेले होती. आणि हे जे काही आता वरच्या साड्या वगैरे पण माझ्या राहिलेल्या आहेत, पण मी सगळ्या साड्या ॲक्च्युली घेऊन जाणार नाही, कारण कपड्यात तेवढी जागा नाही बघा. त्यामुळे मी जे काय आता संक्रांतीला लागतात बघा ब्लॅक कलरची साडी, त्यामुळे दोन तीनच साड्या फक्त घेऊन जाणार आहे. कारण सगळ्या साड्या घेऊन जायचं म्हणलं तर जागा तर पुरणारच नाही, तेवढ्या साड्या घालल्या पण जाणार नाही. सहा महिने असं काही होणार नाही आहे विशेष की मी साड्या घेऊन जायला पाहिजे असं. आणि त्यानंतर बघा हे जे काय आहेराचे जे एक्स्ट्रा आपल्याकडे असतात बघा नवीन साड्या, टॉवेल, टोपी, वेगवेगळे पीसेस असतात. पीस म्हणजे आपण पाहुणे वगैरे आले पीस घालतो ना, ती पीस वगैरे असतात ना त्याची पण बॅग मी काढलेली आहे, कारण ती पण बॅग मी गोडाऊनला देणार आहे. साड्यांच्या सगळ्या बॅग मी गोडाऊनला देणार आहे. तुम्हाला बोललेच मी तीन ते चार साड्या, फक्त तीन चार पण नाही, दोन तीन साड्या, म्हणजे मला वाटतं दोन ब्लॅक साडी आणि एक जी नॉर्मल साडी असते बघा, नॉर्मल आपल्या सणाला वगैरे घालता येईल ना त्यासाठी. तर हे बघा, ही ब्लॅक कलर साडी गेल्या संक्रांतीला मी घेतलेली होती, तीच हे केलेलं आहे. आणि आता मी मस्तपैकी तुमच्यावर एक ब्लॉग पण शेअर करणार आहे लवकरच, हळदी कुंकाचा प्रोग्राम करणार आहे आणि तो प्रोग्रामचा ब्लॉग पण मी तुमच्यावर शेअर करणार आहे. तर बघा एक्स्ट्राच्या साड्या वगैरे जे काय आहे ना ते दुसऱ्या साड्यांच्या बॅगमध्ये मी घालून ठेवत आहे, कारण की बॅग बघा किती पण आहे म्हणलं तर आता गोडवांचे चार्जेस म्हणा किती असणार आहेत काहीच आयडिया नाही आहे मला तरी, कारण की समजत नाही आहे की किती काय सामान द्यावं, इकडे किती घेऊन जावं, तिथे काय ठेवावं, काही समजत नाही. त्यामुळं म्हटलं चला राहिलेलं जे काही सामान आहे ते गोडाऊनमध्ये द्यावं. आणि इथे बघा किती छान प्रकारे मी ते ड्रावरमध्ये इतकं छान सेटलमेंट केलेलं होतं. आता ते सगळं काय आता मला काढावं लागत आहे. आणि आमचं काय झालं, रिनोव्हेशनचं इन्स्टंट ठरलं, मग जाऊ दे म्हटलं. खूप सारे इंटरियर पण आम्ही पाहिलेले होते, मला वाटतं पुण्यातले आम्ही वीस पंचवीस तरी इंटरियर पाहिलेले असतील. आणि त्याच्यानंतर मग एक डिसाईड केलेलं आहे आणि ते सगळ्यांना आवडलं, चला म्हटलं मग जाऊ दे. आणि मग आता तनूचे कसे दहावी बारावी स्टार्ट होईल आणि त्यासाठी वेगळी रूम पाहिजे, त्यामुळं म्हटलं चला की रिनोव्हेशन लवकरच करून घ्यावं. आणि इथे बघा जे काही खराब वगैरे झालेले कपडे असतात बघा ते पण मी काढून टाकलेले आहेत, आणि तिकडे घेऊन जावा गोडाऊनला उगाच द्या, त्यात गोडाऊनमध्ये काही थोडंच फुकट असणार आहे, ते भाडं वगैरे पण घेतात, ते भाड्यांचं कसं चार्जेस असतात ते पण शेअर मी लवकरच करेल. आता बघा हे जे काही तनू निमीच्या रूममधून मी कप घेऊन आलेली आहे, कारण कप पडलेले होते बघा तसेच आणि कोणी ठेवले नाही त्यामुळे. तर बघा एवढे नाही म्हणता म्हणता एवढे बॅगेज झालेले आहेत बघा, काय करायचं कितीही म्हणलं तरी काय असंच असतं बघा.
मम्मा.
एकशे सत्तर.